प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. फलटण वकील संघाची आता नुकतीच निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये फलटण तालुक्यामध्ये बार वकील संघाचे सचिवपदी त्यांचे बहुमताने विजयी झाले. त्याबद्दल आम्ही बहुजन समाज पार्टी, आमची पूर्ण कमिटी आणि आंबेडकरी मुवमेंटमधले सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा काही पत्रकार संघ असतील, यांच्या माध्यमातून आम्ही शैलेशजी भोसले साहेब यांचा आम्ही जातीव्यवस्था निर्मूलन हे पुस्तक देऊन भेट देत आहे, त्यांना शुभेच्छा देत आहे. त्याबद्दल थोडीशी तुमची काही.
आज या ठिकाणी BSPचे सर्वेसर्वा फलटण तालुक्याचे विनय मोरे, राजाभाऊ काकडे, ॲडव्होकेट उमेश काकडे, आपले काकडे आणि साहित्यिक जगताप साहेब यांनी मला इथं बोलवून आणि बाबासाहेबांच्या लेखन आणि भाषणाने पुस्तक देऊन माझी सचिवपद निवड झाल्याबद्दल त्यांनी माझा सत्कार केला, कौतुक केलं. ते मला खरंच मनापासून खूप आवडलेलं आहे. आता इथून पुढं जो माझा एक वर्षाचा कार्यकाल आहे, त्या कार्यकालामध्ये सर्वांचे आपले जे वकील बांधव आहेत, तर लोकांचे काही प्रश्न असतील, चांगल्या पद्धतीनं आणि एक चांगल्या चांगल्या पद्धतीने एक तळागाळात जाऊन ज्या काय लोकांचे अन्याय झाले असेल किंवा काय झालेलं असेल, ते सर्व पाहून इथून पुढं कार्य करत राहीन. तरी माझा सत्कार या ठिकाणी त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यांच्याही वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.